नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील चालू असणारी मालिका म्हणजेच ठरलं तर मग. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेचा सध्या एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे. प्रोमो अतिशय रोमॅन्टिक आहे. तर मित्रांनो, प्रोमोमध्ये असं दाखवलं आहे की सायली आणि अर्जुन आता मात्र त्यांच्या बेडरूममध्ये असतात आणि वॉशरूममध्ये पाणी येत नसतं आणि त्याचवेळी मात्र सायली आवाज देते आणि बोलते की अर्जुन सर, इकडे पाणीच येत नाहीये, प्लीज माझी मदत कराल का? त्यावेळी मात्र अर्जुन तिकडे येतो आणि जो बेसिंगचा कॉक असतो तो ऑन करण्याचा प्रयत्न करतो. त्याचवेळी मात्र पाणी काही येत नसतं. त्यानंतर अर्जुन खूप जोर लावण्याचा प्रयत्न करतो. तो जोर लावतो तो या ठिकाणी पूर्णपणे नळच तुटून खाली पडतो. त्यावेळी मात्र मित्रांनो अतिशय पाणी या ठिकाणी तिकडे झालेलं असतं आणि ते पाणी उडत असतं. त्यावेळी मात्र अर्जुनही खूप घाबरतो आणि तो बोलतो की मिसेस सायली, लवकर या, माझी मदत करा. त्यावेळी मात्र दोघांच्या अंगावरती अतिशय पाणी पडतं मित्रांनो आणि खूप रोमॅन्टिक असा सीन तिकडे दाखवण्यात आलेला आहे, जो की तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ही जोडी आता एकमेकांच्या जवळ येत चाललेली आहे आणि आता मात्र या दोघांना कोणीही अडवू शकत नाहीये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या कपलबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि येणाऱ्या पुढील अपडेट आणि प्रोमोजकरिता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.